जनतेच्या मनातील आमदार कोण या विशेष मुलाखतीसाठी आज आपण आलेलो आहोत माजी जिल्हा परिषद सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष शरदचंद्र पवारजी गटाचे. तर साहेब, आपला स सर्वप्रथम जीवन प्रवास कोणत्या पक्षापासून झाला आणि जीवन प्रवास करत असताना आपल्याला कोणकोणते प्रसंग आपल्या आयुष्यात आले, असे अविस्मरणीय प्रसंग काय आहेत?
नमस्कार, मी रामचंद्र येईलवाड. मी एकोणीसशे एकोणऐंशीला बारावी कॉलेज करून सु शाळा सोडली. उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी म्हणून शेतीमध्ये गेलो शेतीमध्ये गेलो आणि ऐंशीला शरद जोशींचं पहिल्यांदा कलंबरला भाषण ऐकलं आणि मी कॉमर्स फॅकल्टीचा विद्यार्थी असल्यामुळे गणितामध्ये प्रवीण होतो, त्यामुळे शेतीचं अर्थशास्त्र लवकर समजलं आणि शेतकरी चळवळीच्या प्रवाहामध्ये ओढल्या गेलो. त्र्याऐंशीला परभणी अधिवेशन झालं. त्या परभणी अधिवेशनामध्ये पंधरा पंधरा शेतकरी घेऊन मी परभणीमध्ये मुक्कामाला होतो. शहाऐंशीपासून पुन्हा सक्रिय झालो. ब्याण्णवला पंचायत समिती लढली शेतकरी संघटनेमार्फत, त्यावेळेस पराभव झाला आणि सत्त्याण्णवला जिल्हा परिषदेला मी सदस्य म्हणून निवडून गेलो, जनतेने निवडून दिलं. त्यावेळेस मानसपुरी हा मतदारसंघ होता. भादरपुरा इथून आमच्या शेतकरी चळवळीच्या जीवनाची सुरुवात आणि राजकीय जीवनाची सुरुवात झाली. जिल्हा परिषद सदस्य असताना दोन नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि तीस सप्टेंबर दोन हजारला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष म्हणून मी बारा वर्ष काम केलं. या तालुक्यामध्ये गावोगाव वॉल पेंटिंग लिहून गावोगाव प्रचार करून सहा हजार तीनशे सभासद त्या काळात केले. त्याचं बुकलेटसुद्धा आता माझ्याकडे आहे. दोन हजार बारानंतर नऊ दहाला इथे आमचा आमदार आला राष्ट्रवादीचा शंकरांना धोंडगे, आणि आमदार आल्याच्यानंतर राष्ट्रवादी इथं संपत गेली. दोन हजार बाराच्या जिल्हा परिषदमध्ये मी तीन मतदारसंघ लढले होते. भादरपुरा मतदारसंघामध्ये मानसपुरी जुन्या जिंकलो होतो. उस्माननगरला शिराढोणला लढलो जाऊन तिथे अठ्ठ्याण्णव मतानं पराभव झाला दोन हजार दोनला. आणि आणि दोन हजार सातला कवटा सर्कलमध्ये लढलो आणि पत्नी माझी कमलबाई येईलवाड हे भादरपुरा सर्कलमध्ये लढल्या. ओ बी सी महिला आणि ओ बी सी पुरुष, म्हणजे इकडं लोहा तालुका आणि तिकडे नायगाव तालुका बॉर्डरपर्यंत हे दोन्ही मतदारसंघ आम्ही लढलो. इथे त्यांचाही पराभव सात आठशे मतांनी झाला आणि माझाही झाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. आणि त्यावेळेस आमदार शंकरअण्णा धोंडगे होते. पुन्हा दोन हजार बाराचा याच मतदारसंघामध्ये मी निवडणूक लढवली आणि हजार मतं पडले. पाच पाच हजार मतं घेऊन पराभव झालेला. दुसऱ्या मतदारसंघात गेलो तरी चार हजार आठशे मतं घेतली होती मी भाद कवठा मतदारसंघात, माझं गाव नसताना. आणि माझं गाव असलेल्या बहादरपुरा मतदारसंघात आमदार झाल्यावर हजार मतावर आलो. आणि तिथून सगळी कार्यकर्ती, जुनी फळी, शेतकरी चळवळीची फळी, घरच्या भाकरी खाऊन काम करणारी शेतकरी चळवळीची प्रमाणिक फळी कुठल्याच नेत्याकडे या जिल्ह्यात नव्हती, अशोक चव्हाण साहेबांकडे सुद्धा नव्हती. अशी फळी इथं निर्माण झाली ती पंचवीस वर्षापासून, ऐंशी ते दोन हजार दहा, तीस वर्ष एकत्र काम केलं. तिथून ही फळी विस्कटली आणि मग मी राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रवास केला. मग मी बाजूला गेलो, महादेव जानकरांचा पक्ष आणला रासपा, तोही पक्ष इथं मोठा केला, त्याचीही कात्रणं आहेत. ते सुद्धा इथे मला विधानसभेची जागा देण्यासाठी कमी पडले दोन हजार चौदाला. दोन हजार एकोणीसला वंचित आघाडीचा प्रयोग केला, त्याच्यामध्ये मराठवाड्यातला मी पहिला माणूस होतो. इथे सुद्धा एकोणीसला मी वंचितच झालो. एकोणीसला जर मला उमेदवारी असती तर मी निवडून गेलो असतो. मते कोणाला द्यावेत असा प्रश्न या मतदारसंघातल्या जनतेला पडला होता. जनतेच्या मनातले आमदार वेगळेच असतात, पण त्यांना तिकीट मिळालं नाही तर संधी मिळत नाही. मग नाईलाजानं कोणाला तरी मतं देऊन म्हणजे का तो निवडणुकीचा कार्यक्रम पार पाडावा लागतो. काय समजा दोन महिन्याखाली हो का हे डांबर टाकले आमच्या घराच्या समोरचं, आता उकळून गेले आणि ह्याला विकास म्हणतायत. हा कमिशनखोरांचा विकास आहे. मला माणसांचा विकास हवा आहे. माणसांचा विकास व्हायचा असेल तर त्यांच्या कष्टाला किंमत मिळाली पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांच्या खिशात दाम आला पाहिजे. ज्या त्यांच्या खिशात दाम आल्यावर वाड्याचं तोंड कुणीकडं बांधावं, संडास कुठं काढावं, जिना कुठं बसवावा, टी व्हीचं घर कुठं करावं आणि बैठक कुठं करावं हे कोणी सांगायची गरज नाही. गदा रहना लेकिन पैसेवाला रहना. जनतेच्या हातात पैसा आला पाहिजे, या बाबतीतलं राजकारण झालं पाहिजे. ते येण्यासाठी शिक्षणाच्या व्यवस्था सुधारल्या पाहिजे, शेती व्यवस्थेला प्राधान्य दिलं पाहिजे. या भाजप सरकारमध्ये पाशा पटेलांनी आणि फडणवीस तवाचे मागचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आणि तवा रिकामे होते चौदाच्या अगोदर. दहा वर्षापूर्वी त्यांनी दिंडी काढली आमच्या भागातून की सहा हजार सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. आता डबल इंजिन, खाली बी सरकार वरी बी सरकार, दोन हजार चौदापासून आहेत, कुठे गेले ते सहा हजार?
पुरोगामी विचाराच्या या महाराष्ट्रामध्ये ओबीसी पॅटर्न चालेल असं तुम्हाला वाटते का?
चालेल ना, चालेल, जागृती झाली चालेल.
विशेष आपल्या लोहा कंधारमध्ये चालेल का ओबीसी पॅटर्न? प्रत्येक वेळेस म्हणजे ओपनचेच उमेदवार निवडून येत आहेत अशा बऱ्याच मतदाराचं म्हणणं येत आहे.
नाही, ते ओबीसीमुळेच निवडून येत आहेत. जोपर्यंत ओबीसी केशवराव धोंडगेच्या पाठीशी होता तोपर्यंत त्यांचा गाडा मुंबईला गेला. तिकडला ओबीसी निघाला आणि हिंदू म्हणून शिवसेनेच्या पाठीशी गेला की रोहिदास चव्हाण साहेबांचा गाडा पुढं गेला.
लो
तिकडला नाराज झालेला ओबीसी दीडशेच्या मागं गेला की प्रताप पाटीलमध्ये आले. त्यांची गाडी व्हाव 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 करीत फिरत लागली, दहशत निर्माण करू लागले की मग सगळे बिघडले. आणि शेतकरी चळवळीचा लय दिवस झालं बेजार व्हायलाय बाबा, एक बार शंकरानाचा हात बघूत म्हणले. शंकरानाना हात बी दाखिला आणि पाय बी दाखिला, सगळे जिकडल्या तिकडं निघून गेले. ओबीसी पुन्हा यांच्या पाठीशी गेले आणि पर्याय नसल्यामुळे दोन हजार एकोणीसला नाईलाजानं सगळे उमेदवार पळून गेले, मुक्तेश्वर भाऊ पळून गेले, शंकरानाच्या घराचा तर प्रश्नच नव्हता, धोंडगेना यांनी आऊटच केलं, मग आता पर्याय नव्हता. तरी आम्ही वंचित आघाडीच्या बाबतीमध्ये आम्ही दोन नंबरलाही हा मतदारसंघ ठेवण्याचा प्रयत्न केला, पण तिथंच आम्ही वंचित झालो. तीच उमेदवारी मला असली तर माझा विजय निश्चित झाला असता आणि हजार वाटणाऱ्याचा पराभव झाला असता. दामवाला श्याम सुंदरन कामवाला रामचंद्र म्हणून निवड होणार होती, पण तो फसला डाव, दुर्दैव माझं. त्यामुळे माग मागचे माग मागच्या बाबतीत डाव फसला.
म्हणजे ओबीसी पॅटर्न चालेल असं वाटते.
ओबीसी काही प्रमाणात निश्चित ओबीसी उमेदवाराला मतदान देण्याची त्यांची इच्छा आहे, शंभर टक्के आहे की कोण्याही पक्षानं ओबीसी दिला तर त्या ओबीसीच्या पाठीशी राहतील. आणि माझी उमेदवारी मिळाल्यावर तर मग सगळेच माझ्या पाठीशी राहणार आहेत, सगळा समाज राहणार आहे, असं काही ओबीसीच म्हणून नाही.
आपण विधानसभा लढवणार आहात का?
शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाकडून लढवणार आहे, त्यांच्याकडून मागणी केलेली आहे. उद्या डी डी काढून मी माझा फॉर्मसुद्धा भरणार आहे. आणि जवळपास माझ्याकडे आमच्याकडे आता एकमेव पर्याय मीच आहे, राष्ट्रवादी काँग्रेस. ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. नांदेड जिल्ह्यात नऊ विधानसभा आहेत, नऊपैकी आमच्या वाट्याला दोन जरी आल्या, सात आमचे मित्र उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आणि काँग्रेस यांच्या वाट्याला सात गेल्या, तर आमच्या दोन जरी आला तर पहिला किनवट आणि दुसरा खंदार लोहा.
तर काँग्रेसवाले म्हणालेत काँग्रेसला तिकीट मिळेल आणि शिवसेनावाले म्हणालेत शिवसेनेला. नेमकं तिकीट कोणाला मिळालं? आणि तुम्ही म्हणत आहेत की शरदचंद्रजी पवार गटाला तिकीट मिळेल, नेमकं तिकीट कोणाला मिळणार आहे साहेब?
कसं आहे, सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारा शाणा पाहिजे. हे फसवणारे असतात, कानावर जे ऐकायला मिळते ते सगळं खरं नसते.
डोळ्याला दिसते ते खरं, नाकाला जे श्वास येते ते खरा, गुलाबाचा काय मोगऱ्याचा काय घाण वास आहे ते नाक सांगते, जीभ सांगते खरट तिखट आंबट तुरट, त्वचा सांगते थंड वाटालय, गरम आहे, पोळालय, टोचालय, रुतालय, हे चार बरोबर चालतात. पण कान मात्र ज्याचं ऐकलं त्याचं कानावर पडलं त्याचं बोलत राहते.
नाही, नाही, शिवसेनेचे
ऐका ना, म्हणून आपल्या अनुभवाची हीच खात्री वडलं म्हणतात. कानाचा आणि डोळ्याचा चार बोटाचा अंतर आहे. वाटणी आम्ही तिघंजण आहोत. जसं आमची आघाडी होती तसं इथं काँग्रेसची ही जागाच नाही. आलं का लक्षात? ते जनतेला उगं ब्लॅकमेल करणं होय. बुवा ही जागा आपली नाहीच आहे. महाविकास आघाडीमध्ये कसं ठरलं आहे, ज्यांचे मतदारसंघ निवडून आलेले आहेत ते त्यांना सुटणार आहेत आणि उरलेल्या मतदारसंघामध्ये वाटणी होणार आहे. त्या वाट्यामध्ये आता दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. आपण ऐकलं आहे शहाण्णव शहाण्णवचा फॉर्म्युला आला आहे, त्र्याण्णव त्र्याण्णवचा फॉर्म्युला आला आहे. उरलेल्या तीन त्रिक नऊ जागा मित्रपक्षांना द्यायचा आहे, कुठे शंभर शंभर अठ्ठ्याऐंशी असाही आला आहे. आता चार दोन जागा एक दोन जागा मागं पुढे होऊन फायनल होऊ शकते ते.
पण तुम्हाला जर उमेदवारी भेटली तर तुमचा उमेदवार विरोधात कोण?
आमच्या विरोधामध्ये हे बी जे पी महायुतीचाच उमेदवार
जर समजा बी जे पीकडून प्रताप पाटलाला तिकीट मिळालं समजा, ते तुमचे विरोधक होऊ शकतात.
येऊ द्या ना मैदानात, कारण ते असले म्हणजे काय आमची डायरेक्ट कुस्ती थोडीच होणार आहे. जनता जनता बघणार आहे, जनतेच्या हातात निवडणूक आहे, कोणाला निवडून द्यायचं आहे. प्रताप पाटलाचा हात बघलेलाच आहे त्यांनी, खासदारकीलाही बघलाय. कधी लोकसभेमध्ये बोलले काय तीन काळे काळे कायदे शेतकऱ्याच्या विरोधात आल्यावर? तिथं बिल आणताना शेतकरी विरोधी पामोलीन आयात करताना, कांदा निर्यात करताना कधी तोंड उघडलं काय? हे मुकी सिनेमा आता बंद झाली पाहिजे आणि जनतेने बंद केली पाहिजे आणि बंद पडणार आहे.
भविष्यात आपण जर आमदार म्हणून निवडून आलात तर आपली रणनीती विकास कामाबद्दल काय राहणार आहे?
माणसांचा विकास झाला पाहिजे. शिक्षणामध्ये जे आता शिक्षण विरोधी धोरण आहे, इकडे सांगायचं राईट टू एज्युकेशन आणि काम करायचं मर्डर टू एज्युकेशन. अरे सगळ्या खात्यामध्ये शिक्षण खात्यातले लोक नोकरीला जातात, त्यांना लागल्या लागल्या शंभर टक्के पगार आहे. पोलिसात जाऊ द्या, आरोग्य खात्यात जाऊ द्या, दुसरं कृषी खात्यात जाऊ द्या, अनेक खाती जी आपली आहेत, इरिगेशन खात्यात जाऊ द्या, बांधकाम खात्यात जाऊ द्या, कृषी कुठल्याही खात्यात जाऊ द्या, पण शिक्षण खात्यात गेल्यावर त्याला पगार नाही, डी एड नाही, त्याला अनेक परीक्षा अनेक परीक्षा, पुलं पडाले तेवढाले. आठ महिन्यात शिवाजी महाराजाचा पुतळा पडतो, मग त्या इंजिनियरचं काय? बोगस इंजिनियर आले का मग?
बोगस इंजिनियर पुढं आले का तुम्ही? जसं नीटचा पेपर फोडून डॉक्टर बोगस डॉक्टर निर्माण करण्याचं षडयंत्र केलं, जसं मुलाखत न घेता बायलॅटरल बायपास करून मागल्या दारानं तुम्ही सेक्रेटरी बनवता आणि इकडे आम्हाला गुणवत्तेची शहाणपणा शिकवता. हे फसवणूक आहे. आता तर विद्यार्थी कमी पडल्यावर सामूहिक शाळेचा जी आर काढला आहे. चार चार पाच पाच गावात शाळा, म्हणजे बहुजनांचं शिक्षण काढून घेण्याचा हा डाव आहे. या याच्यावर लढाई करणार शेतकऱ्याच्या प्रश्न. काय रस्त्याची क्वालिटी आहे सांगा. आणि ते शिमटाचा रस्ता झाला आहे, आता त्याच्यावर टोल येणार आहे, टोल धाड. डिझेलमध्ये टॅक्स आहे, पेट्रोलमध्ये टॅक्स आहे, गाडीच्या टायर घ्या, ऑइल घ्या, त्याच्यात अठ्ठावीस टक्के जी एस टी आहे आणि पुन्हा किलोमीटरला अडीच रुपयाचा टॅक्स बसतो. लातूर एकशे दहा किलोमीटर आहे, जाताना दोन टोल आहेत, येताना दोन टोल आहेत. एकशे दहा आणि पंचावन्न एकशे किती पासष्ट होतात. एकशे पासष्ट एकशे पासष्ट तीनशे तीस होतात. तीनशे तीस रुपये शंभर किलोमीटरला किती पडते? अडीच तीन रुपये किलोमीटर या रोडचा टॅक्स भरावा लागतो आहे फोर व्हीलरवाल्यांना. आणि ते सिमेंट पुन्हा उकळून चालेल, उलून चालेल, त्याच्यावर डांबर टाकून झाकाझाकी करण्याचं काम सुरू आहे.
तर इथल्या मतदार बांधवांना आपण काय आवाहन करणार आहेत आपल्या माध्यमातून?
मतदार बांधवांनी आपल्याला जो मताचा अधिकार दिला आहे तो राजा बनवायसाठी दिलेला आहे. पहिला राजा काम करत नसेल, ज्याला संधी दिली, ज्याला निवडलं त्याला उचलून बाजूला फेकायची सोय आपल्या बोटात आहे. सकाळी सातपासून सायंकाळी सहा पासतो खेळ खलास. लाठी मारायची नाही, काठी मारायची नाही, लढाई तर जिंकल्याशिवाय राहायची नाही, असा चमत्कार बाबासाहेबांनी दिला आहे. हा आईच्या दुधा इतका पवित्र अधिकार वापरला पाहिजे, तो विक्री करायसाठी नाही. काळा धनवाल्याला काय वाटायचं आहे ते वाटा, आम्ही तासून ठेवलाय खुटा, असं मतदारांचं मतदारांना आमचं आव्हान आहे. त्यांनी आपला अधिकार आपल्या मनावर दिला पाहिजे. कोणी वाटत असतील त्याच्यावर नाही. हजार वाटले, दोन हजार वाटले, किती रुपये साल पडलं? चारशे रुपये साल. दोन हजार मताला दिले, हजार रुपये मताला दिले तर दोनशे रुपये साल. दोनशे रुपयामध्ये बारा महिने येतात. महिन्याला किती पैसे येतात? पंधरा अठरा रुपये. पंचवीस रुपयाला एक पुडी झाली या, एक मटेरियलची पुडी पंचवीस रुपयाची खायलेत आणि अठरा रुपयात आणि वीस रुपयामध्ये महिना तुम्ही देऊन टाकत असाल तर धन्य तुमचं कल्याण कसं होणार आहे. कोणी आला ब्रह्मदेव आला तरी होणार नाही, तुमचं कल्याण तुम्हालाच करावं लागणार आहे. त्यासाठी ही व्यवस्था बंद करावं लागणार आहे. गावागावातल्या सरपंचांना आमचं आव्हान आहे, आता तुमची सरपंचकी लाखो रुपयावर गेली. तुम्हाला कार्यकर्त्याला सरपंच होण्याचं सुद्धा भाग्य मिळत नाही. एखाद्या रिटायर झालेल्या अधिकाऱ्याची किंवा पैसेवाल्या माणसाला गावामध्ये सरपंच करायला धरून आणावं लागाले. हे पैशाचं राजकारण, जशी पेरणी कराल तसं खळं होते. तुम्ही हायब्रीड पेरल्यावर गव्हाचं खळं होत नाही. आता ही निवडणूक म्हणजे पेरणी आहे. यावेळेस पैसे घ्या, पण तुम्हाला कुठं द्यायचं आहे तिथं द्या. एखाद्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याला फुकट मतदान द्या आणि फुकट निधी घ्या आणि नव्या राजकारणाची सुरुवात करूया. त्याचंच नाव परिवर्तन आहे. या सगळ्या महामानवांनी परिवर्तन केलेलं आहे. शिव फुले शाहू आंबेडकर, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसीच्या आघाडीने महाराष्ट्रामध्ये शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी गावाच्या पारी असा वीस मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे एकोणतीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर, आता कालच मी तीन सप्टेंबरचा समारोप करून शिंदखेडा विधानसभा जी धुळे जिल्हा या मतदारसंघामध्ये पन्नास गावामध्ये कार्यक्रम करून आलो आहे. ह्या घोंगडी बैठका, त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग सगळं माझ्याकडे आहे. असा आम्ही वीस जिल्ह्यामध्ये वीस मतदारसंघात वीस वक्ते गेलो होतो. सहा दिवसात आम्ही हजार गावात गेलो आणि हजार गावातले दोन तीन चार कार्यकर्ते आम्ही पक्षाला जोडून दिलेत. <coughs> पहिला टप्पा आमचा, दुसरा टप्पा अकरा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर आहे. त्याच्यात लक्ष्म्या वगैरे आलेत, मी सूचना केली आहे थोडं तारीख चेंज करा म्हणून. त्याच्यामध्ये आम्ही चौवेचाळीस मतदारसंघात जात आहोत. शिव फुले शाहू आंबेडकराची वारी गावाच्या पारी. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, अहिल्याबाई होळकरांचे विचार, शाहू महाराजांचे विचार, महात्मा फुलेंचे विचार आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांचे विचार संविधानात बांधले आहे आणि त्याच त्यामुळे मिळालेला अधिकार. आणि शरदचंद्र पवार साहेब गेल्या पन्नास वर्षापासून संसदीय लोकशाहीत काम करत आहेत. अनेक निर्णय त्यांनी, सत्ता गेली तर चालेल, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलेलं आहे. मराठवाडा विद्यापीठाला भावना लक्षात घेऊन महिलांच्या बाबतीत निर्णय केला आहे. वरी व्ही पी सिंगांनी मंडल आयोग लागू केला की खाली मंडल आयोग ओबीसींचा लागू केला आहे. आणि जे निवडून येत नाहीत ते मागच्या दाराने मोठे केलेत. धनंजय मुंडेंना सुद्धा विधान परिषदेवर घेऊन विरोधी पक्षनेता केला आहे. रामराव वडकुतेला केला आहे. फौजिया खानला दोन वेळा राज्यसभेवर पाठवलेला आहे. त्या अमोल मिटकरीला सुद्धा आता विधान परिषदेवर घेतलेला आहे. लक्ष्मण जाधव वि भटक्या विमुक्तांचा नेता, त्यांना सुद्धा विधान परिषदेवर घेतलं आहे. असे हजारो माणसं मोठे केलेत आणि हजारो माणसं सोडूनही गेलेत तरी ते घाबरत नाहीत. आपलं बलस्थान चौऱ्याऐंशी वर्षाचं वय असताना तरुणाला लाजवेल असं काम, तोंडाला मुखाला दुर्धर आजार झाला असताना पंचवीस वर्ष त्याच्यावर मात करून जनतेसाठी रस्त्यावर आहेत. आणि महात्मा फुलेंचा आदर्श घेऊन मुलगी आणि मुलगा समान हे आज म्हणतायत, बेटी पढाओ बेटी बचाव आणि अत्याचार करो.
पवारसाहेबांनी त्या दिवशी निर्णय घेतला आहे, एकाच मुलीवर थांबायचं, मुलगा असो की मुलगी, सगळे समान आहेत मुलगा आणि मुलगी. मला पहिला अपत्य जे होईल त्या एका मुलीवर ते थांबलेत आणि ती बी सुप्रियाताई गर्जते लोकसभेमध्ये महासंसद रत्नपट्टू म्हणून. ज्या महामानवानी जात पात पंथ ह्याला छेदून शिवाजी महाराज काय जातीसाठी लढले, बाबासाहेबांनी काय जातीसाठी संविधान लिहिले, महात्मा फुलेंनी कोण्या जातीसाठी काम केले? हां, संविधानानं आम्हाला हक्क आणि अधिकार आहेत आमच्या रक्षणाचे, आमच्या हक्काच्या मागणीचे, ते सगळ्यांना आहे. पण महाराष्ट्राचा मणिपूर होऊ नये ही काळजी घेणारी जे पवार साहेबांची फौज आहे, त्या विचारावरची फौज आहे. शिवफुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची पेरणी करायला महाराष्ट्रामधल्या अनेक मतदारसंघामध्ये दुसऱ्या टप्प्यात जाणार आहे, पुन्हा तिसऱ्या टप्प्यात जाईल, हे आम्ही काम सुरू केलेलं आहे.